जुन्नर तालुक्यातील नारायणगाव वारुळवाडी हद्दीतील चिमणवाडीजवळ असलेल्या डिंबे डावा कालवा किलोमीटर त्रेचाळीस येथील एक्सकेपजवळ कॅनॉलच्या वाहत्या पाण्यात श्रेयस नवनाथ डोके वय वर्ष वीस हा मित्रांसोबत पोहण्यासाठी गेला होता. पाण्यात बुडाल्यानंतर तो कॅनॉलच्या वाहत्या पाण्यात बेपत्ता झाला. सदर घटनास्थळी बुडालेल्या युवकाचा मृतदेह शोधण्यासाठी जुन्नर आपत्ती व्यवस्थापनाची टीम दाखल झाली. आपत्ती व्यवस्थापन टीमच्या अथक प्रयत्नांनंतर मृतदेह शोधण्यात यश आले असून सदर युवकाचा मृतदेह शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालय नारायणगाव येथे नेण्यात आला आहे. सदर घटनेची माहिती समजताच नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, नारायणगावचे उपसरपंच बाबू पाटे, जुन्नर आपत्ती व्यवस्थापनाची टीम घटनास्थळी दाखल झाली होती. बुडालेल्या युवकाचा शोध सुरू होता. अखेर यात जवळपास पाच तासांच्या अथक प्रयत्नांनंतर बुडालेल्या युवकाचा मृतदेह सापडण्यात जुन्नर रेस्क्यू टीमला यश आले आहे. श्रेयसच्या अचानक जाण्याने त्याच्या कुटुंबियांना व मित्रपरिवाराला मोठा धक्का बसला आहे. बहुजनांचा आवाज, नारायणगाव.
म्हणजे लेवल वरती पण येईल, ते दिसेल. खाली जमिनी बरी
कर ना.
तुम्हाला धरून धरून खाली पाय लावून बघताय.
कॅनल हिंडायचा अख्खा. त्याला काय एवढं करायचं.
तो हे सप्लायर काय ते एजन्सी.